बडबडे कासव आणि हंस. एका मोठ्या तलावात एक कासव राहत होते. पण कासव खूप बडबड करत होते. त्याचे दोन हंस मित्र होते. तिघेही खूप चांगले मित्र होते. आणि आता उन्हाळा फार वाढला होता. तळ्यातील पाणी कमी कमी होत गेले होते. मासेही मरायला लागले होते. हंसांनी ठरवलं, आपण दुसऱ्या मोठ्या तलावाकडे जाऊ. इथे राहून आपले काम होणार नाही. आणि बाकी पक्षीही दुसऱ्या तलावाकडे गेले होते. कासव म्हणाले, मलाही तुमच्यासोबत यायचं आहे, पण मी उडू शकणार नाही. हंसांनी एक युक्ती शोधली. आम्ही एक लांब काठी आणतो. त्या काठीच्या मध्ये तोंडाने घट्ट धर. आम्ही दोघेही काठी टोकाने धरून उडू. पण लक्षात ठेव, प्रवासात काहीही बोलू नको, नाहीतर खाली पडशील. कासवाने मान्य केले. दुसऱ्या दिवशी हंसाने काठी आणली आणि कासवाने तोंडात घट्ट धरले. दोन्ही हंसांनी उडू लागले. आकाशात उंच वर जाताना लोकांनी खालून पाहून आरडाओरडा सुरू केली, वा, काय कमाल! उडणारे कासव! कसला हुशार कासव आहे! हे ऐकून कासवाला अभिमान वाटला. त्याने बोलायला तोंड उघडलं, हो, मी. पण बोलताच आणि त्याची काठीवरून पकड सुटली आणि थेट जमिनीवर पडला व त्याचा मृत्यू झाला. बोध: जास्त बोलणे कधीकधी नुकसानकारक ठरते. योग्य वेळी मौन राखणे हेच शहाणपणाचे ठरते. धन्यवाद. गोष्ट आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा.